सस्नेह निमंत्रण. चिरंजीव महारुद्र उर्फ दिग्विजय, कैलासवासी पार्वती आणि सदाशिव मारुती भोर पाटील यांचे नातू आणि सौ शोभा व श्री जगन्नाथ सदाशिव भोर पाटील यांचे ज्येष्ठ सुपुत्र, राहणार अकोळनेर, तालुका जिल्हा अहिल्यानगर आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी गायत्री, सौ कमलबाई व श्री दत्तात्रय गेणू बेंद्रे पाटील यांची नात आणि सौ माधुरीबाई व श्री गोरक्षनाथ दत्तात्रय बेंद्रे पाटील, राहणार आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांची सुकन्या यांचा शुभ विवाह वैशाख कृष्ण 5 शके 1947 शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 14 मिनिटं या शुभ मुहूर्तावर करण्याचा योजला आहे. आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून शुभ आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाहस्थळ द्वारका लॉन्स, कल्याण रोड, नेप्ती, अहिल्यानगर. हळदी समारंभ शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. स्थळ द्वारका लॉन्स, कल्याण रोड, अहिल्यानगर. विनीत जगन्नाथ भोर, माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी.